मित्रांनो, मनुष्य गरीब असो अथवा श्रीमंत, म्हातारपण सगळ्यांनाच येणार आहे. हे जीवन एका मावळत्या सूर्यासारखे आहे. आज तरुण आहोत तरी एक दिवस असा येणार आहे जेव्हा आपण म्हातारे होणार आहोत. तुम्ही प्रचंड बुद्धिमत्तेचे असाल किंवा एखादा मनुष्य अगदी सामान्य आहे तर एखादा व्यक्ती अगदी वेडा आहे. प्रत्येकाला उतारवयाचा सामना करावाच लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओत आपण हेच जाणून घेणार आहोत की म्हातारपणात आपल्याला कोणत्या चार गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, कोणत्या चार गोष्टी काटेकोरपणे आपल्याला त्यांचे पालन करायला हवे, जेणेकरून म्हातारपणात आपल्याला कोणीही त्रास देऊ नये किंवा आपल्या उतारवयाचा आपल्यावर त्रास होऊ नये. चला तर मित्रांनो, हीच गोष्ट आपण एका कथेद्वारे समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. दोघेही नवरा बायको म्हणू लागले, हे गुरुवर, तुम्ही अगदी योग्य ऐकलं आहे. आम्ही दोघे तर म्हातारे झाले आहोत, त्यामुळे आमची सुनबाई आमची काळजी घेत नाही. ती नेहमी आम्हाला त्रास देत असते. तिला हे समजत नाही की ज्या प्रकारे आम्ही म्हातारे झाले आहोत त्याच प्रकारे ती सुद्धा एके दिवशी म्हातारी होणार आहे आणि तरी सुद्धा ती आम्हा दोघांना खूप त्रास देत असते. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सर्व अडचणी आता संपवणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला माझ्या चार गोष्टी ऐकाव्या लागतील. जर तुम्ही माझ्या ह्या चार गोष्टी ऐकल्यात तर तुमचं म्हातारपण किती सुखपूर्वक व्यतीत होईल. मी तुम्हाला तुमच्या सुखी जीवनासाठी या चार गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या जीवनात त्याचे अनुसरण करा. त्यामुळे तुम्ही आनंदी राहाल. कधीच तुम्हाला तुमचा मुलगा किंवा सुनबाई त्रास देणार नाही. इतकं म्हटल्यानंतर ते साधू महाराज पुढे म्हणाले, सर्वात पहिली गोष्ट आहे, बोलताना नेहमी तुम्ही तुमच्या बोलण्याकडे लक्ष द्या, तुमच्या वाणीवर लक्ष द्या, कारण वाणीमध्ये इतकी शक्ती आहे की तिच्या जोरावर तुम्ही कोणाचेही मन जिंकू शकता आणि तुम्ही तुमच्या वाणीमुळे कोणालाही इजा पोहोचवू शकता. म्हणूनच नेहमी तुम्ही बोलताना तुमच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला हवे. समजा तुम्ही माझ्याशी बोलत आहात, जर तुमच्या बोलण्याची पद्धत मला आवडली तर मी तुमच्याकडे आकर्षित होईल, तुमच्यासोबत जोडला जाईल. पण जर तुमची बोलण्याची पद्धत मला नाही आवडली तर मी नेहमीच तुमच्यापासून दूर निघून जाईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला हे सांगू इच्छित आहे की तुम्ही बोलताना नेहमी तुमच्या बोलण्याकडे, तुमच्या शब्दांवर लक्ष द्यायला हवे. बोलण्यापूर्वी नेहमी शंभर वेळा विचार करायला हवा की मी जे काही बोलत आहे त्यामुळे समोरच्या व्यक्तीला काही त्रास तर होणार नाही ना. मला माहित आहे की माणूस जेव्हा म्हातारा होतो तेव्हा त्याच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न होत असतात. ते बोलत असतात परंतु त्यांना ते समजत नाही की ते काय बोलत आहेत. परंतु तुम्ही तुमच्या बोलण्याकडे नेहमी लक्ष द्यायला पाहिजे. लोकांसोबत बोलताना नेहमी तुमच्या शब्दावर लक्ष द्यायला हवं. जेव्हा दोघेही नवरा बायकोंनी साधू महाराजांचं हे बोलणं ऐकलं तेव्हा ते साधू महाराजांना म्हणाले, हे गुरुदेव, तुम्ही जे म्हणताय ते अगदी योग्य आहे. आतापासून पुढे आम्ही कोणासोबतही बोलताना आमच्या बोलण्यावर आणि आमच्या शब्दांवर नक्की लक्ष देऊ. तेव्हा साधू महाराज म्हणाले, योग्य वेळेवरच आपण कोणतीही गोष्ट मागायला हवी. अजून माझं बोलणं संपलेलं नाही, आता तिसरी गोष्ट ऐका. पुढे साधू महाराज म्हणाले, जेवणामध्ये जर काही चूक झाली असेल तरी कधीही भांडू नये. तुम्ही ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. घरातील व्यक्तीला जेवण बनवण्याव्यतिरिक्त दुसरीही कामं असतात, त्यामुळे जेवण बनवत असताना तिच्याकडून काही चूक झाली, जेवणामध्ये मीठ कमी जास्त पडले, भाकरी करपली किंवा भाजीला चांगली चव लागत नसेल तर ह्या गोष्टीमुळे तुम्ही तिच्यासोबत भांडण करू नये. तिला समजावून सुद्धा सांगता येऊ शकतं. तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव असायला हवी की कधी काळी तुम्ही सुद्धा तरुण होते, तुमच्याकडून सुद्धा अशा चुका घडल्या होत्या. मग तेव्हा तुमचे आई वडील सुद्धा तुमच्यासोबत अशाच प्रकारे वागायचे का? जर समजा असं वागत होते मग तेव्हा तुम्हाला कसं वाटायचं, वाईट वाटायचं की नाही? आणि मग जर तुम्ही तुमच्या सुनबाईसोबत अगदी तसाच व्यवहार करत असाल तर तिला सुद्धा साहजिकच वाईट वाटेल. आपण मनुष्य आहोत आणि चुका या माणसाकडूनच होत असतात. त्यामुळे प्रत्येक चुकीवर भांडण करणे हे सोल्युशन नाही. तुम्ही तुमच्या सुनेला शांतपणे समजावून सांगायला हवं की तुझ्याकडून अशी चूक झाली कशी, यापुढे अशी चूक होणार नाही याची काळजी घे. जर ही गोष्ट तुम-, तुम्ही तुमच्या सुनेला अगदी प्रेमपूर्वक सांगितली तर त्यामुळे तुमच्या सुनेला आनंद होईल. ती हेच म्हणेल की माझे सासू सासरे खूप चांगल्या स्वभावाचे आहेत आणि मला माझ्या चुकीवर समजून घेतात आणि मला समजावून सांगतातही. परंतु तुम्ही तर तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कमी शोधत असतात. तुमच्या ह्या अशा वागण्यामुळे घरामध्ये नेहमी क्लेशाचे वातावरण निर्माण झालेले राहते. आणि म्हणूनच यापुढे लक्षात ठेवा की अन्नामध्ये कधीही कमतरता असेल तर सुनबाईला समजावून सांगा, तिच्याबरोबर भांडू नका. अशाने घरातील वातावरण प्रसन्न राहील. साधू महाराजांचे हे बोलणे ऐकल्यानंतर ते दोघेही खुश होतात. ते म्हणतात, हे गुरुदेव, तुमच्या तीन गोष्टी आम्ही खूप चांगल्या प्रकारे समजल्या आहेत. आता चौथी गोष्ट कोणती आहे ती सांगावी. तेव्हा साधू महाराज म्हणतात, परिवारातील ज्या काही अडचणी असतात, जे काही संकटे असतात ते परक्यांना सांगू नये. जसं की तुमच्या परिवारामध्ये पैशाची कमतरता असेल, तुमच्या परिवारामध्ये कुटुंबामध्ये भांडणे होत असतील किंवा तुमची सुनबाई स्वभावाने चांगली नसेल, ती जेवण चांगल्या प्रकारे बनवत नसेल, ती तुमचं बोलणं ऐकत नसेल, तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या या खाजगी गोष्टी परक्या माणसांना कधीच सांगू नये. कारण परक्या लोकांना जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील समस्या सांगता तेव्हा त्या वेळेला ती लोकं तुमच्यासोबत सहानुभूतीचं नाटक करतात. परंतु जसे तुम्ही जाता तेव्हा तुमचे ते बोलणं ती लोकं तुमच्या सुनबाईला किंवा मुलाला सांगतात आणि या कारणामुळे तुमच्या घरामध्ये आणखी जास्त भांडणं होऊ लागतात. जर तुम्ही तुमच्या मुलाबद्दल किंवा सुनेबद्दल नेहमी वाईट साईट बोलत असाल तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या सुनबाईच्या आणि मुलाच्या नजरेमध्ये पडत असाल. दुसऱ्यांना तुम्ही घरातील अडचणी सांगितल्यामुळे तुमच्या अडचणी संपणार नाही, तर या उलट तुमच्या घरातील समस्या वाढतच जातील आणि समाजामध्ये आपल्या घरातील मान प्रतिष्ठा कमी होऊ लागते. म्हणूनच लक्षात ठेवा, तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या इतरांना सांगू नका. साधू महाराजांचं हे बोलणं मागे उभा असलेला मुलगा आणि सुनबाई सुद्धा ऐकत होते. त्यानंतर मुलगा आणि सुनबाई त्या साधू महाराजांजवळ येतात आणि त्यांच्या चरणात स्पर्श करून त्यांना प्रणाम करतात. तेव्हा ते म्हणतात, तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, तुम्ही सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवा बाळा. जर घरामध्ये वृद्ध आई-वडील आहेत आणि जर त्या वृद्ध आई-वडील असं काही बोलले आहेत ज्यामुळे तुमच्या मनाला त्रास झाला आहे, तर तरुण मुलांनी हे समजून घ्यायला हवं की त्यांचे आई-वडील आता म्हातारे झाले आहेत. म्हातारपणामुळे त्यांच्या वाणीवर ताबा राहत नाही. तरुणपणाच्या तुलनेत त्यांचं डोकं कमी चालतं. त्यांना स्वतःचं हे माहीत नसतं की ते काय बोलत आहेत. त्यामुळे त्यांचं बोलणं मनावर घेऊ नये. तुम्ही नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की ते आता वृद्ध आहेत. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा पण तुमचे आई-वडील तुमच्यासोबत अशी एखादी गोष्ट बोलतात ज्यामुळे तुम्हाला त्रास होतो, तुमच्यासोबत ते भांडू लागतात किंवा तुमच्या बायकोला ते काही बोलले असतील की जेवण चांगलं बनवलं नाही, तर ह्या गोष्टींवर तुम्ही भांडायला नको. तुम्ही त्यांचं बोलणं ऐकायला पाहिजे, त्यांच्या बोलण्यावर तुम्ही विचार करायला पाहिजे. ज्या काही चुकांमुळे तुमच्या अन्नाची चव बिघडली आहे तर ती चूक तुम्ही सुधारायला हवी. जर अन्न अगदी व्यवस्थित बनलेलं असेल तर त्यांचं बोलणं ऐकून तुम्ही गप्प बसायला हवं, कारण म्हातारपणामुळे ते काहीही बोलत असतात. परंतु असेही नाही की म्हातारपणामुळे ते नेहमीच चुकीचं बोलत असतील. तुमच्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना आहे. त्यांना चांगलंच माहिती आहे की कोणतं कार्य तुमच्यासाठी हितकारक आहे आणि कोणतं कार्य तुमच्यासाठी नुकसानकारक आहे. अशामध्ये जर तुम्ही एखादं कार्य करत असाल आणि तुमचे म्हातारे आई-वडील तुम्हाला ते कार्य करण्यापासून थांबवत असतील तर तेव्हा तुम्ही त्यांचं ते बोलणं ऐकायला हवं, कारण त्यांच्याकडे अनुभव खूप मोठा असतो. अनुभवाच्या आधारे ते तुम्हाला सांगत असतात. त्यांनाही चांगलंच माहिती आहे की कोणतं कार्य केल्यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि कशामुळे तुम्हाला नुकसान होईल. सुनबाई आणि मुलाने सुद्धा हे समजून घेतले पाहिजे की वृद्ध अवस्थेत त्यांचे आई वडील कधी कधी त्यांना वाईट साईड चुकीचे बोलू शकतात. मग अशा परिस्थितीत आपण त्यांचं बोलणं मनावर घेऊ नये, त्यांच्या बोलण्याचं वाईट मानून घेऊ नये, कारण वृद्ध माणसांच्या बुद्धीमध्ये आणि छोट्या मुलांच्या बुद्धीमध्ये जास्त अंतर नसतं. ते आपल्याला काहीही म्हणू शकतात. ज्या प्रकारे आपण आपल्या लहान मुलांचं बोलणं मनावर घेत नाही, त्याच प्रकारे आपण आपल्या वृद्ध आई वडिलांचं बोलणं सुद्धा मनावर घेऊ नये. मित्रांनो, व्हिडिओ जर थोडाही उपयुक्त वाटला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.